प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीने मतदान सुरू असून आज शिपूर येथे मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. मतदानासाठी वयोवृद्ध व्यक्तींसह महिलांची गर्दी दिसून आली. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक कर्मचाऱ्यांनीही चांगली तयारी यावेळी केलेली दिसून आली. सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार बहुमताने विजयी होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
दोन हजार चोवीसचे विधानसभा निवडणुकीचं मतदान सध्या सुरू आहे. लोकांच्यात उत्स्फूर्त प प्रतिसाद आहे आणि राजकीय बोलायचं झालं तर फक्त परिवर्तन ह्या मिरज विधानसभा मतदारसंघात होणार आहे आणि कसल्याही परिस्थितीत मशाल या ठिकाणी विजयी होणार आहे.
मिरज विधानसभा मतदार क्षेत्राच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही सर्व तालुक्यातील आमच्या गावातील शिपूर गावातील सर्व पदाधिकारी आज एकत्रपणे असं मी सांगतोय की आज शिपूरमध्ये जो उत्साह आहे, सामान्य जनता ही अतिशय प्रामाणिकपणे भाऊंच्या पाठीशी आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांना चांगलं मताधिक्य आपल्या शिपूरमध्ये मिळेल.
आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांना लो शिपूरमधून भरपूर प्रसाद आहे आणि विजयाचा गुलाल लागल अशी अपेक्षा लोक तरुण वर्गात मोठा प्रसाद आहे. त्यामुळं.